नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या DN fashion क्लबमध्ये स्वागत आहे. आज मी कस्टमरांचे गोल्ड पॉलिश मंगळसूत्राचे सेट पॅकिंग कसे करतो ते दाखवणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. तुम्ही लॉंग मंगळसूत्राची डिझाईन बघा, खूप छान अशी डिझाईन आहे आणि रेट पण आपले होलसेल रेट आहेत. आणि हे मिनी मंगळसूत्र आहे. ही ठुशी त्यांना फ्री या सेटवर मिळालेली आहे आणि यांनी संडे ऑफर होती, संडे ऑफरवर एक ठुशी फ्री मिळालेली आहे. या पॉकेटमध्ये त्यांचा ॲड्रेस व्यवस्थित ठेवला जातो आणि या बॉक्समध्ये ज्वेलरी पॅक करून दिली जाते. लॉंग मंगळसूत्राचे पेंडंट पण बघा तुम्ही, किती छान असे पेंडंट पण आहे. चॅनलवर पण भरपूर डिझाईन अपलोड केलेले आहेत, चॅनलवर पण तुम्ही चेक करू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. अशा प्रकारे बॉक्समध्ये व्यवस्थित ज्वेलरी पॅक केली जाते आणि हा बॉक्स पेपरमध्ये व्यवस्थित पॅक केला जातो, जेणेकरून बॉक्स वगैरे तुटला वगैरे तर ज्वेलरीला काही होणार नाही, म्हणून पडणार वगैरे नाही, त्यामुळे पेपरमध्ये व्यवस्थित पॅक केली जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर पण भरपूर डिझाईन अपलोड केलेले आहेत.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी, डिझाईन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ऑफर वगैरे असेल तर तुम्हाला सहज नोटिफिकेशन लगेच मिळेल. अशा प्रकारे बॉक्स व्यवस्थित पॅक केला जातो आणि पार्सल तुम्हाला पोस्टाने 5 दिवसामध्ये मिळते. हा पूर्ण सेट फक्त 1200 रुपयाचा आहे. आपलं पार्सल रेडी झालं आहे. अशा प्रकारे पार्सल पॅकिंग केले जाते.